राज्य सरकार आणि धनगर समाजाच्या शिष्टमंडळाची बैठक निष्फळ ठरली असल्याची माहिती उपोषणकर्ते दीपक बोराडे यांनी दिली. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी यासाठी दीपक बोराडे उपोषण करतायत. त्यांच्या उपोषणाचा तेरावा दिवस आहे, मात्र अद्याप त्यांची मागणी मान्य झालेली नाहीये. आज राज्य सरकार आणि धनगर समाजाच्या शिष्टमंडळामध्ये चर्चा झाली, मात्र ही चर्चा निष्फळ ठरली असल्याचं बोराडे यांनी म्हटलंय. दरम्यान सरकार जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार असल्याचा निर्धार दीपक बोराडे यांनी केलाय.
अ, दीपक बुवा, तुमच्या एक शिष्टमंडळाची आणि मुख्यमंत्र्यांची अ, चर्चा झालेली आहे, बैठक झालेली आहे. काय ठरलं बैठकीमध्ये? काही तोडगा निघतोय का?
नाही, अजून आता आमचे लोक बाहेर आले नाही, पण तोडगा बैठकीत निघाला नाही एवढं शंभर टक्के खरं आहे. मी माझ्या मागणीवर ठाम आहे. शासनाने या आमच्या मागणी संदर्भात त्वरित जी आर काढावा. मंत्रिमंडळाने एक माननीय राज्यपाल महोदयांमार्फत महामहिम राष्ट्रपतींकडे एक शिफारस पाठवावी. ते कशा पद्धतीनं करावं हे आमच्यापेक्षा जास्त शासनाला माहिती आहे आणि ते करू शकतात. त्यांनी काही आज पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला नाही, त्याच्यामुळे आजची बैठक तरी ही निष्फळ ठरली असं मला वाटतं.
काय शासनाची काय भूमिका होती बैठकीमध्ये? जसं तुम्हाला काय सांगितलं तुमच्या सहकार्याने?
तेच जे नेहमी चालत आलं ते आश्वासन, हे करू ते करू ते करू. मग दहा वर्ष काय करू राहिले फडणवीस साहेब? दोन हजार चौदा पासून तुम्हाला माहिती आहे ना विषय. दोन हजार चौदाला तुम्ही अभ्यास केलेला होता ना, दोन हजार चौदाला तुम्ही धनगरांना शब्द दिला होता ना. या राज्याच्या इतिहासात पहिल्यांदा तुम्हाला धनगरांनी सत्ता दिली ना. आता कशाला अभ्यास करता? आता काय काय तुम्हाला हे करायचं ते मला इतकं कळतं की ते तुम्हाला देता येतं आणि तुम्ही दिलं पाहिजे. माझ्यापेक्षा जास्त कायदा तुम्हाला कळतो, अभ्यास तुम्हाला आहे, त्याच्यामुळे तुम्ही आता आता दुसरा विषयच नाही. आता तुम्ही एकतर याची कशी अंमलबजावणी होऊन आम्हाला सर्टिफिकेट मिळतील हे तुम्ही पाहावं, दुसरं आम्हाला काही मान्य नाही.